हरिओम श्रीराम अंबज्ञ. मी आरती विराज शिगवण, मरोळ उपासना सेंटर. मी या कोरोना काळामध्ये जो अनुभव आलेला तो सांगणार आहे. मी माझ्या जावयाचा आहे. माझी जावई ऑफिसमध्ये गेले होते, त्यांच्या तिकडे एक कोरोना पॉझिटिव्ह आलेले. त्यांना माहीत नव्हतं ती व्यक्ती कोरोना पॉझिटिव्ह आहे. ज्यावेळी त्यांची गाडी चेकिंग झाली आणि चेकिंग झाल्याच्या नंतर, रिपेअर केल्याच्या नंतर ते त्यांचा जो मित्र आहे ना, तो म्हणाला, अरे ही व्यक्ती आहे ना कोरोना पॉझिटिव्ह होती, तू त्याची गाडी रिपेअरिंग केलीस ना. तर त्यांना एकदम धसकाच बसला, त्यांना कळलंच नाही की अरे बापरे, ही कोरोना पॉझिटिव्ह. आणि कारण तिथे सॅनिटायझर वगैरे ती गाडी यायच्या अगोदर त्यांनी सॅनिटायझर वगैरे केलं नव्हतं, त्यामुळे एकदम त्यांना मनामध्ये धसका बसला की आता मला पण कोरोना होणार. आणि त्या भीतीनेच ते घरी आले. घरी आले त्यांना थोडासा असं वगैरे ताप वगैरे आणि तसंच होता. तर त्यांनी मिसेसला सांगितलं की तू थोडं लांबच राहा. तर ते म्हणले का? तर म्हणले नाही, तू असं लांबच राहा थोडं, मला म्हणजे थोडंसं डाऊट येतोय. डाऊट येतो तर त्यांना थोडं एकदम म्हणजे 2-4 दिवसांनी म्हणजे असं त्यांना जेवण थोडंसं कमी जायला लागलं म्हणजे, आणि सुगंध वगैरे वास यायचा ना तो बंद झाला आणि टेस्ट पण नव्हती जेवण त्यांना, आणि थोडंसं ताप वगैरे यायला लागला. म्हणून आम्हीच सांगितलं की त्यांना की तुम्ही जरा टेस्ट करून घ्या. मग त्यांनी टेस्ट करायला गेलं तर त्यांना पॉझिटिव्ह निघाले. पॉझिटिव्ह आल्याच्या नंतर त्यांना एकदम म्हणजे असं ते थोडे हळवेच आहेत. मग ते हळवे आहेत. मी म्हटलं बापूंवर विश्वास ठेवा ना, म्हटलं बापू सगळे नीट करतील. तरी पण त्यांना थोडंसं असं हे वाटायला लागलं, आणि कारण त्यांची खोली म्हणजे रूम म्हणजे छोटा होता ना, म्हणजे 10 बाय 15 जसा रूम असं होता. तर त्यांना मी सांगितलं ठीक आहे आमच्याकडे या तुम्ही. मग आमच्या इकडे आल्याच्या नंतर त्यांनी त्यांचा रिपोर्ट आला तर BMCला कळलं, तर त्यांनी विचारले की कुठे आहे, तर आम्ही म्हटलं अंधेरीला आहे. मग त्यांनी BMCला आमच्या इकडनं BMCला फोन केला, ते म्हणले ठीक आहे. तर मग ते BMCवाले घेऊन गेले त्यांना. मग त्यांच्या मिसेसला माझ्याकडेच ठेवलं. नंतर ते हॉस्पिटलला गेले तर एकदम त्यांना असं म्हणजे घेऊन जायला लागले तर त्यांना रडायला यायला. म्हटलं बापू आहेत ना आपले, म्हटलं बापूंवर विश्वास, बापू म्हटलं कधीच म्हटलं हे करणार नाही तुम्हाला. तर मी अशी बापूंच्या फोटोसमोर म्हटलं बापू, त्याला म्हटलं आई वडील नाही आहेत, म्हटलं त्यांचे आई वडील आज तुम्हीच आहात, म्हटलं आज तुमच्याकडेच म्हटलं ते तुम्हीच त्याच्याकडे लक्ष ठेवा म्हटलं तिकडे, कारण खूप असं हॉस्पिटलमध्ये असं केसेस म्हणजे भरपूर म्हणजे असं म्हणजे कोरोना पॉझिटिव्ह म्हणजे त्यावेळी खूप असं कोरोना आले झालेलं ना, तर पेशंटला वगैरे म्हणजे असं हे म्हणजे ते बघत होते ना की म्हणजे कोरोना पॉझिटिव्ह म्हणजे लोक मरतात वगैरे. मग त्यांना ते तसंच तसं वाटलं की मी आता हॉस्पिटलमध्ये गेलो तर परत येतो की नाही, असं त्यांना तसं वाटायला लागलं. तर मी म्हटलं बापू आहेत, म्हटलं काही टेन्शन घेऊ नका, म्हटलं बापूंचं नामस्मरण करत राहा. मग तिथे गेलं ना, आणि त्या दिवशी गुरुवार होता, बापूंना सांगितलं स्वस्तिकमध्ये, तर आम्ही असं तर आणि त्या दिवशी बापूंनी काय केलं, एक सगळी उपासना संपल्याच्या नंतर दर्शन वगैरे सगळे झाले बापूंचे, ते I love you वगैरे ते येतं ना ह्याची क्लिप, ती सगळी झाल्याच्या नंतर बापू अचानक बापूंची क्लिप आली की माझ्या बालका मी तुझ्याबरोबर सदैव आहे, असंच त्याचीच ती clip, I love you my child for always, असं त्यांची क्लिप आली. क्लिप आल्यावर त्यांना मी लगेच त्यांना जाव्यांना फोन केला, म्हटलं आजची क्लिप तुमच्यासाठीच होती बापूंनी बघितलं. मग ते त्यांना एकदम थोडं स्माईल हसले हसले आणि मग नंतर खूप त्यांना बरं वाटलं. मग ते तिथे उपासना वगैरे वगैरे करत होते आणि जे रेग्युलर म्हणजे त्यांना काय ते प्यायचं लिंबू पाणी, हळद वगैरे ते सगळं तिथे औषध पाणी सगळं व्यवस्थित घेत होते. मग ते सगळं आजूबाजूचे विचार होते, तू हे काय ऐकतो, कसली हे उपासना करतो? सांगितलं की आमचे सद्गुरूंची उपासना, हे आमचे सद्गुरू आहेत असं सांगायचे ते. मग त्यांचं असं बघून असं ना ते म्हणजे ते तिथे तिथे एक्सरसाइज वगैरे आणि चालणं बिलणं म्हणजे ॲक्टिव्ह होते. म्हणजे बापून त्यांना तिथे ॲक्टिव्ह ठेवलं. म्हणजे असे खूप कोरोना पॉझिटिव्ह होते ना लोक, ते पेशंट, ते म्हणजे आजूबाजूला त्यांच्या इतकं हे होतं ना, तर ते त्यांना हे ॲक्टिव्ह असून त्यांना पण असं वाटायचं की हे व्यक्ती ते आले एवढं आता काल परवा आले तरी आमच्यापेक्षा ॲक्टिव्ह आहे. मी म्हटलं तो त्यांनी सांगायचं की माझे सद्गुरू माझ्या बरोबर आहेत म्हणून मी घाबरत नाही, असं भीती नाही त्याच्या मनामध्ये तेवढं. आणि त्याच्यानंतर ते चांगले बरे होऊन 4-5 दिवसाच्या नंतर त्यांना परत पुन्हा दुसरीकडे नेलं, म्हणजे BKCला हलवलं त्यांना. म्हणजे तिथे ते बंद केलं बहुतेक. आणि BKCला नेल्यानंतर तिथे खूपच पेशंट. मग तिथे गेल्यावर त्यांना अजून खूपच घाबरल्यासारखे, म्हणजे ते म्हणाले माझ्याबरोबर असं का होतं? मी म्हटलं तुमच्यावरच असं म्हटलं नाही, म्हटलं तिथे जागा कमी पडली असेल म्हणून बापूने आलं. बापूंचं म्हटलं जे आहे ते म्हटलं बापू बरोबर सगळं करणार, म्हटलं तुम्हाला कदाचित तिथेच कदाचित असे ट्रीटमेंट. ते त्यांना असं वाटलं की आता मला तिथे नेल्यावर अजून 10-12 दिवस ठेवणार. ते म्हटलं नाही, तुमचे जे दिवस आहेत ना तुम्हाला अजून 4-5 दिवसांना त्याच्यानंतर सगळं व्यवस्थित होणार. त्यानंतर 4-5 दिवसांनी मग तिथे पण गेले की ते उपासना वगैरे सगळं व्यवस्थित. आणि तिथे गेल्याचे सगळं ॲक्टिव्ह झाल्याच्या नंतर त्यांनी डॉक्टरांना सारखं सांगायचं की आम्ही हे जाणार, आम्हाला कधी सोडणार? तर ते बोलले नाही, आता तुम्ही ज्या दिवशी आला ना तेव्हा त्या दिवशीच, त्या दिवसानंतर तुम्हाला अजून 10-12 दिवस राहावं लागेल. ते म्हणाले असं एवढं असं तसं. मग ते एकदम थोडंसं हे झालं त्यांना. त्यांनी सांगितलं की काय नाही, माझा बापू आहे ना, सर्व सगळं असं म्हणजे मनामध्ये त्यांच्या आणि नंतर दुसऱ्या दिवशी डॉक्टर येऊन सांगितले की उद्या तुम्हाला सोडणार आहे. तो म्हणाला बघितलं की माझा बापू काही करू शकतो असं म्हणून त्यांना तसं मनातल्या मनात त्यांनी सांगितलं. आणि मग नंतर ज्या दिवशी त्यांना डिस्चार्ज मिळाला ना, त्यांनी येताना डॉक्टरांना अंबज्ञ आणि सांगितलं की तुम्ही आमची खूप काळजी घेता असं करून सगळे आले आणि सगळे व्यवस्थित बरे होऊन घरी आले. अंबज्ञ श्रीराम, हरिओम श्रीराम अंबज्ञ असं.